आणि आता पुढच्या बातमीकडे वळूया. बुलढाणा केस गळती प्रकरणामध्ये एक मोठी अपडेट समोर येते. पाण्यामध्ये नायट्रेट सारखा विषारी घटक, पाणी तपासणीचे अहवाल जय महाराष्ट्राच्या हाती. नायट्रेटमुळे झडू शकतात अशा पद्धतीचे जीवघेणे आजार. पाण्यात नायट्रेट सारख्या विषारी घटकाचा समावेश आहे अशा पद्धतीची माहिती मिळते. तशा पद्धतीचा अहवाल हा समोर आलाय. जय महाराष्ट्राच्या हाती हा अहवाल लागलाय. यातून एक गोष्ट निश्चितपणानं उघड होतीये की अशा पद्धतीच्या नायट्रेट सारख्या विषारी घटकामुळं जे केस गळतीचं प्रकरण आहे ते होऊ शकतं, अशा पद्धतीची आता माहिती मिळतीये. बुलढाण्यातलं आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे बुलढाण्याचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. प्रफुल्ल, एकूणच हा काय रिपोर्ट आहे, काय अहवाल आहे आणि यामुळेच ही केस गळती होते का किंवा टक्कल पडण्यासारख्या घटना होत आहेत का, काय अधिक माहिती मिळते?
प्रशांत, संपूर्ण प्रकरण अत्यंत धक्कादायक आहे.
जी
खारबान पट्ट्यातील हा संपूर्ण परिसर आहे आणि या परिसरामध्ये गेल्या काही दिवसांपासून नागरिकांना केस गळतीच्या समस्येला सामोरं जावं लागतंय.
जी
आपण पाहतो सकाळपासून जे अपडेट आपण देतो त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अक्षरशः लहान बालकांपासून वयोवृद्ध महिला पुरुषांपर्यंत अनेकांना केस गळतीचा सामना करावा लागतो. काही लोकांची अक्षरशः टक्कल या संपूर्ण आजाराने पडले आहे. मात्र नेमका आजाराची कारणं काय आहे याचा शोध अद्याप आरोग्य विभागाला देखील लागला नाहीये. गावातून त्यांनी पाणी वापरण्याचं पाणी त्याचे सॅम्पल घेतलेले आहेत, पिण्याचे पाणी सॅम्पल घेतले, त्याचबरोबर नागरिकांचे केस, त्यांची त्वचा आणि ब्लड सॅम्पल देखील आज आरोग्य यंत्रणेकडून गोळा करण्यात आले. एकंदरीत सगळ्यांचे रिपोर्ट आल्यानंतर नेमकं या केस गळतीचं मागचं कारण लक्षात येईल, आजार काय हे संपूर्ण लक्षात येईल. मात्र एक धक्कादायक रिपोर्ट सध्या जय महाराष्ट्राच्या हाती लागलेला आहे आणि या रिपोर्टमध्ये जे गावातील बोंडगाव आहे तेथील लोक जे पाणी वापरत होते बोरवेलचं, त्या बोरवेलच्या पाण्यामध्ये नायट्रेटचं जे प्रमाण आहे, विषारी द्रव्य आहे प्रशांत नायट्रेट, आणि तब्बल या नायट्रेटचं प्रमाण जे आहे चौपन्न पूर्णांक शून्य आठ टक्के इतकं आढळलेलं आहे आणि टीडीएस देखील मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये आढळलेलं आहे.
जी
त्यामुळे हे पाणी पिण्यायोग्य कधीच नव्हतं.
जी
खारपान पट्टा आहे, नायट्रेट असल्यामुळे मर्क्युरी सारखे जीवघेणे घटक याच्यामध्ये असल्यामुळे पिण्यायोग्य नव्हतंच. मात्र नायट्रेटचा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हा घटक या पाण्यामध्ये आढळल्यामुळे हे पाणी वापरण्यायोग्य देखील नसल्याचं आता या अहवालातून स्पष्ट झालंय.
जी नक्कीच जी नक्कीच
आणखी इतर अहवाल येणं बाकी आहे, त्यातून नेमकं केस गळतीचं प्रकरण काय आहे ते स्पष्ट होणार आहे.
हो नक्कीच धन्यवाद आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.
प्रशांत.